लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
श्री स्वामी समर्थ जयंती उत्सव 2024 आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्तानं केडगाव बालाजी कॉलनी या ठिकाणी स्वामी समर्थ मित्रमंडळ आणि महिला सेवेकरी परिवार यांच्या वतीनं स्वामी समर्थ महाराजांच्या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारे अक्षय मुडावतकर यांच्या मार्गदर्शनाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला उद्योजक सचिन आबा कोतकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. या निमित्तानं बालचिमुकल्यांनी श्री स्वामी समर्थांची प्रमुख वेशभूषा परिधान केली, तर विविध महापुरुषांची वेशभूषा देखील साकारली. यावेळी स्वामी समर्थ महाराजांच्या गीतावर बालचिमुकल्यांनी नृत्यही सादर केलं. त्याला सर्वच भाविकांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली. यावेळी भव्य अशी दत्त आणि स्वामी समर्थ यांची मूर्ती दर्शनासाठी ठेवली होती.
त्याचं नाव पण समर्थच आहे.
या मूर्त्यांनी भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. तर यावेळी अभिनेते अक्षय मुडावतकर यांनी भाविकांना मार्गदर्शन केलंय.
स्वामी कळणं फार अवघड आहे, त्याकरता तुम्हाला स्वतःला ते खूप तयार करावं लागेल. आज 3 वर्ष झाली मी करतोय, तर मला सुद्धा रोज स्वामी नव्याने कळत आहेत की अरे हे पण आहेत स्वामी, असे पण आहेत स्वामी, हे पण आहेत, ते पण आहेत, त्याचा हा पण स्वभाव आहे, ते असे पण रिॲक्ट करतात, हे पण बोलतात, ही पण लीला आहे. बरं बघा, प्रत्येक भक्ताबरोबरचं त्यांचे एक वेगवेगळ्या प्रकारचं त्यांचे एक रिॲक्ट होणं आहे, बोलणं आहे, वागणं आहे. त्यामुळे स्वामी असं होऊ शकत नाही की आपलं एक आज आपण वाचलं आणि उद्या आपल्या स्वामींबद्दल कळलं. बरं दुसरं असेल जसं मी म्हणलं की मला रोज म्हणजे नव्याने कळतात, असं तुम्हाला सुद्धा नक्कीच स्वामी रोज नव्याने कळले असतील, तुम्ही वाचला असेल स्वामींबद्दल वाचलं असेल. बरं बऱ्याचदा काय होतं ना, आपण सुद्धा फक्त आपण आपापल्या परीने त्या गोष्टींचा कधी कधी अर्थ लावत जातो की ज्या ज्या गोष्टी आपल्याला सोयीस्कर आहे त्याप्रमाणे आपण बऱ्याचदा त्या गोष्टींचा अर्थ लावून घेतो आपल्याकरता. पण तसं नाही आहे ते.
म्हणजे जर का थोडा एक डीप अभ्यास केला ना, किंवा जर का एक थोडं अजून स्वामींबद्दल जरा तुम्ही एक डीप वाचलं किंवा नीट ऐकलं पाहिलं तर तुम्हाला नक्कीच कळेल की त्यांच्या प्रत्येक लीलेमध्ये एक अर्थ आहे, प्रत्येक त्यांच्या बोलण्यामध्ये एक मेसेज आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये एक संदेश आहे, एक विचार आहे. आणि तो मला असं वाटतं की तो आपण प्रत्येकाने आत्मसात केला पाहिजे. काय वरवर फक्त तुम्ही बघू नका, जेवढं तुम्ही त्याच्यावरती सखोलपणे जाल, नीट ऐकाल, तेवढे तुम्हाला स्वामी कळायला जास्त मदत होईल. म्हणजे अगदी त्यांचं एक श्लोक आहे बेसिकली, म्हणजे की अनन्यास चिंतयंतो मा ये जना पर्युपासते त्वेषां नित्य अभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. म्हणजे काय, तर अनन्य भावाने माझे चिंतन करशील तर तुझ्या अवघ्या संसार चिंता आम्ही वाहू. आणि काय म्हणतात स्वामी कायम, तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. बरं, या गोष्टीचा अर्थ कधी आपण नीट समजला का की नेमकं यातून त्यांना काय म्हणायचं आहे? भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी म्हणजे काय, तू काही कमी पाठीशी, असं आहे का तो अर्थ? असं नाही आहे. काय तर काय आहे की तुम्ही चांगले चांगले कार्य करा, चांगली कर्म करा, तुम्ही कष्ट करा, मेहनत करा आणि त्यासोबत मी कायम तुमच्या पाठीशी आहे. बरं, त्याचबरोबर त्याचा एक अर्थ असा पण होतो जो मला असं वाटतं की जर आपण आयुष्यात काही चूक करत असो, काही चुकीची गोष्ट आपल्याकडून कळत न कळत घडत असेल, तरीसुद्धा स्वामी पाठीशी उभे आहेत. ते का उभे आहेत? तुम्हाला ओरडायला उभे आहेत की चुकीच्या मार्गावर जाऊ नका, मी आहे ते उभा आहे. तर त्या दोन्ही गोष्टींमध्ये तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्या कष्टांना, तुमच्या सत्कर्मांना पाठिंबा द्यायला पण ते कायम आहेत आणि तुम्ही चुकलात तर तुम्हाला ओरडायला सुद्धा ते कायम पाठीशी आहेत. म्हणजे मला असं वाटतं स्वामी हे ना कायम आईसारखे आहेत. म्हणजे आई कशी असते की लहान मूल असतं घरामध्ये, ते एखादा विस्तव असतो, विस्तवाजवळ लहान मूल जात असतं आणि ते सांगून सांगून थकतं की अरे जाऊ नकोस, तो चटका बसेल. तर आई शेवटी काय धपाटा घालते.
पाडवा हा सण सर्वात श्रेष्ठ मानला जातो. तुम्हाला सर्वांना माझ्या वतीने व संदीप दादा कोतकर व बडोदाजी कोतकर व संदीप उद्योग समूह यांच्या वतीने सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा देतो. बोलायचा विषय असा आहे की अक्षय सर बोलल्यामुळं आता तुम्हाला आता बाकीचं काय ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही. आपण ही स्वामी समर्थांची जे काय आपल्या स्थापना ही 1995 साली केडगावात प्रथम केली. 1995 पासून तर आजपर्यंत 2024 पर्यंत हे कंटिन्यू सगळे भाविक आमच्या ह्या बालाजी कॉलनी परिसर व इतर बाकी ठिकाणीही सगळे सहभाग होतात. तर तुम्हाला माझी एक विनंती, मी तर स्वामी समर्थांचा चांगला भक्त आहे. स्वामी समर्थ हे अडचणीच्या काळात असल्यावरती माणूस कसं त्यांना वाचवायचं हे आमच्यापेक्षा कोणी दुसरा परिवार कोणी सांगू शकत नाही. की अडचणीत असल्यावरती प्रत्येकाने स्वामी समर्थांना जे काय आपण त्यांचं स्मरण करतो. त्या स्मरणामध्ये इतकी पावर आहे की याचा अनुभव आम्हाला सगळ्यात जास्त आहे कोतकर परिवाराला. सांगायचा मुद्दा असा की ज्या ज्या वेळेस आपल्या स्वामी समर्थांनी आम्हाला काही अनुभव दिले असतील, हे सर्वांनाच बऱ्यापैकी दिलेत. तर आपण सर्व उपस्थित राहिलात व आजच्या आपल्या नगरचे दक्षिणेचे खासदार सुजयदादा विखे हेही या कार्यक्रमाला उपस्थित होणार होते, पण त्यांच्या कार्यक्रमाच्या व्यस्तामुळं त्यांच्याशी आत्ता बोललो, त्यांनी सांगितलं की मला जवळजवळ 10 वाजतील पोहोचायला. आता सगळ्यांच्या पोटात भुका लागल्यात, महिला मंडळाला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. त्यांना म्हणलं दादा तुम्ही आज नाही आले तरी चालते, तुमच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो व आपण जो काही सगळ्यांनी सहभाग घेतला त्या सहभागामध्ये संदीप दादा कोतकर मित्रमंडळ व सर्व मान्यवर व भानुदाजी कोतकर मित्रमंडळ यांच्या वतीने मी तो सर्वांना शुभेच्छा देतो.
याप्रसंगी स्वामी समर्थ मित्रमंडळ, महिला सेवेकरी परिवार यांसह परिसरातील स्वामी समर्थ भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
विनंती करतोय की 10.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.